सध्या देशासह संपूर्ण राज्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि याच मुसळधार पावसासंदर्भातली अपडेट आहे. रायगडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा आणि कॉलेजेसला सुट्टी दिली. सकाळच्या सत्रात भरलेल्या शाळा सोडण्यात आल्या, तर दुपारच्या सत्रातील शाळांना थेट सुट्टी दिली गेली. उत्तर रायगडमधील खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस सध्या कोसळताना आपल्याला दिसतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांनी इशारा पातळी गाठलेली आहे. त्यामुळे नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांसह सर्वांनाच सावध राहण्यास सांगण्यात आलेला आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट देतात आमचे प्रतिनिधी सचिन कदम. सचिन, आपण पाहतोय शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, नद्यांनी देखील धोका पातळी ओलांडलेली आहे, अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्याची काय परिस्थिती आहे?
तो आता अधिक वाढलेला आहे. आता पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचं चांगलाच थैमान घातला असं म्हटलं तरी चालेल, एवढा मोठा पाऊस आहे. आताची नवीन अपडेट अशी आहे की संपूर्ण वाहणारी आंबा नदी आहे ती आता धोका पातळीवर आलेली आहे. त्याच्यामुळे जो मुंबई गोवा महामार्ग खोपोली रोड आहे, दाखल खोपोली मार्ग, तो आता बंद झालेला आहे. एकंदरीत पूर्ण रायगडमध्ये पाहिलं तर पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर महाडमध्ये जी सावित्री नदी आहे ती देखील आता मोठ्या प्रमाणात तुटीफूट वाहू लागलेली आहे. त्याचप्रमाणे कुंडलिका नदी देखील आता तुटीफूट वाहत आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यामधल्या नागोठणे असेल, रोहा असेल, त्याचबरोबर महाड असेल, या ठिकाणी पूर सदृशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी वेळ लागणार नाही.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी सचिन. आपण पाहतोय पावसाचे हे सर्व सविस्तर अपडेट्स. थेट रायगडमधली ही लाईव्ह दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकतोय, ज्यामध्ये आपण बघतोय अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. तर नागरिकांना सुद्धा या पावसामधून वाट काढणं यावेळेस त्रासदायक ठरतंय.
मग पण लय मेले.